नमस्कार मंडळी, Shriyaagro चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करते. तर मंडळी, मी आत्ता जी व्हिडिओ दाखवणार आहे त्याचा थोडासा विचार आता सगळीकडे चालू असलेल्या लग्नसराईमध्ये सगळ्यांनी करायला हवा. तर एकंदरीत मी आमच्या फार्म हाऊसला जाण्याचा एक अंतर्गत रस्ता आहे, जंगल रस्ता, त्या रस्त्याने मी जात होते आणि ह्या सगळीकडे प्लास्टिकच्या पत्रावळ्यांचा खच मला सगळीकडे दिसला. नक्कीच ही जागा माझी नाही आहे, पण इथे जो झालेला कचरा आहे त्याचा विचार केला गेला पाहिजे. कारण खरं तर मॅक्स एक मिनटं थांब, खरं तर गावामध्ये सगळीकडे लग्न सराई चालू आहेत आणि तिथे आजकाल स्टीलची ताटं वगैरे वापरली जात नाही, तर डिस्पोजेबल प्लेट्स वगैरे अशा यूज केल्या जातात. तर त्या अशा कुठल्या तरी कोणाच्या तरी शेतामध्ये आणून टाकल्या जातात. तर आता हे सगळी इथे टाकलेले आहेत आणि ही गाई गुरं डायरेक्ट हे प्लास्टिक खात आहेत. म्हणजे बघू शकता तिकडे पण ढीग आहे, सगळीकडे असं ढीग टाकलेला आहे आणि हा प्लास्टिक काही डिकम्पोज होणार नाही आहे आणि तो आता सगळा असा सगळीकडे पसरतोय. तर तेच खरं तर तुम्हाला दाखवायचं होतं. तर मंडळी, मी पुन्हा एकदा सांगते की हे काही माझ्या जमिनीमध्ये किंवा माझ्या जागेमध्ये येऊन टाकलेला कचरा नाही आहे, पण आपण काहीतरी कचरा करतोय, त्या कचऱ्याचं म्हणजे डिकम्पोज होतोय की नाही ह्याचा विचार केला गेला पाहिजे. कारण अशा ह्या मुक्या जनावरांना अक्कल नसते की ते काय खात आहेत, त्यांना फक्त उकिरडं पडलं आहे ते खायचं आणि नकळत त्यांच्या पोटामध्ये असा प्लास्टिक जातो. तर ह्याच्यावर थोडासा विचार केला गेला पाहिजे. मला थोडंसं बघून वाईट वाटलं म्हणून म्हटलं तुम्हाला थोडंसं शेअर करावं. तर मंडळी, त्याचकरता हा व्हिडिओ बनवला होता. तर नक्की ही व्हिडिओ शेअर करा की सगळ्यांपर्यंत पोहोचली पाहिजे. धन्यवाद.